शिक्षकाच्या खून प्रकरणी बीड न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल गुजर खान गँग मधील बारा आरोपींना जन्मठेप बीड शहरातील सय्यद साजेद अली मीर अन्सार अली या शिक्षकाचा दोन हजार एकोणीस मध्ये भर दुपारी खून करण्यात आला होता या प्रकरणाचा निकाल लागला असून यात गुजर खानसह त्याच्या गँगमधील अठरापैकी बारा जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली तसेच दोघांना कारावास आणि दंड ठोठावलाय तर तिघांना निर्दोष मुक्त केलाय जिल्हा व सत्र न्यायाधीश एक बीड तथा विशेष मोक्का न्यायमूर्ती एस आर पाटील यांनी हा निकाल दिलाय आत्तापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षा होण्याची ही पहिलीच वेळ असल्यानं त्यादृष्टीनं हा ऐतिहासिक निकाल समजला जातोय सय्याद साजेद अली या शिक्षकाकडे गुजर खान गँगनं खंडणी मागितली होती ती न दिल्यानं दोन हजार तेरा साली साजेद यांच्यावर हल्ला करून त्यांचे पाय तोडण्यात आले होते या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता न्यायालयात दाखल झालेली केस मागे घेत नसल्याच्या कारणातून एकोणीस सप्टेंबर दोन एकोणी रोजी भर दुपारी साजेद अली यांचा खून करण्यात आला होता दरम्यान या प्रकरणात बीड न्यायालयानं ऐतिहासिक निकाल दिलाय कारण असं होतं की या गुन्ह्यामध्ये जे आरोपी होते ते एकूण अठरा आरोपी होते ह्या या, या गुन्ह्यामधले जे आरोपी आहेत यांच्यावर विविध पोलीस स्टेशनला तेलंगणा आहे हैदराबाद आहे अजून कुठं म्हणजे महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरही प्रत्येकावर आठ आठ पाच पाच सहा सहा दहा दहा गुन्हे ते पण है, है, सा, एक्स्टॉर्शन दरोडा त्यानंतर तीनशे दोन तीनशे सात अशा प्रकारचे विविध ठिक पोलीस स्टेशनला गुन्हे नोंद होते आणि त्याच्यात काही जागेवर चार्जशीट आली दाखलही झालेले आहेत आणि हे जे आरोपी आरोपी होते हे एकदम क्रूर स्वभावाचे आरोपी होते यांनी ज्यावेळेस त्याच्यावर हल्ला केला त्यावेळेस एकूण त्याच्यावर पंधरा स्टॅविंग जेव्हा आहेत जे इतका ब्रुटल त्याचा मर्डर करण्यात आला आणि हे जे मॅटर आहे ते हे महाराष्ट्रात थोडंसं वेगळं असं आहे की याच्यामध्ये आत्तापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या म्हणण्यापेक्षा मला महाराष्ट्राबद्दल नाही सांगता येणार पण मराठवाड्याच्या इतिहासात चौदा आरोपींना एकदम शिक्षा कधी आलेली नाही यापूर्वी सात ते आठ पेक्षा जास्त लोकांना जन्मठेपेची शिक्षा आजपर्यंत आलेली नाही माझ्या माहितीत आहे तेवढं मी सांगू शकतो चौदा आरोपी चौदा आरोपींना शिक्षा ठोठावण्यात आली त्यापैकी बारा आरोपींना अजन्म कारावास म्हणजे जन्मठेपेची शिक्षा आणि त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर दोन जे आरोपी आहेत त्यातलं एक जो आरोपी आहे तो फक्त खंडणीच्या ह्याच्यामध्ये हे धरला तर तो त्याला फक्त तीन वर्ष शिक्षा आहे त्याच्यामध्ये त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला फक्त सहा महिने आणि पाचशे रुपये दंड शिक्षा करण्यात आली आणि दुसरा जो आहे ज्याने हार्बरिंगमध्ये त्या आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली होती तो बब्बर खान मोहम्मद खान तर ता त्याला त्याला दहा वर्ष पाच वर्ष शिक्षा पाच लाख रुपये दंड आणि दंड नाही भरला तर तीन वर्षाची शिक्षा